आज सातत्याने हे आंदोलन चालू आहे आणि या आंदोलनाला जसा भारतातनं मोठ्या प्रमाणावर पाठिंबा मिळतोय तसा आंतरराष्ट्रीय समुदायातनं सुद्धा मोठ्या प्रमाणावरती पाठिंबा मिळतोय. या आंदोलनाच्या मागची भूमिका आपली एकच आहे की मागे जो महाबोधी टेम्पल बद्दलचा कायदा झाला त्याच्यामध्ये त्या समितीवरती 4 बौद्धेतर आणि 4 बौद्ध लोक असतील असा कायद्याचा भाग होता. तो कायदा करत असताना एखादा समाजाचं मोठ्या प्रमाणावरचं श्रद्धास्थान हे सर्वसमावेशक असावं हा व्यापक दृष्टिकोन त्याच्यामध्ये ठेवला गेला होता. पण त्याच्यानंतर कालांतराने जे काही गोष्ट निर्माण झाली आहे त्याच्यामध्ये बौद्ध संस्कृतीची, बौद्ध धर्माची जी काही टीका आहे, ज्या पद्धतीने आपण आज संपूर्णपणे वंदना घेतो, त्याच्यामध्ये जे काही पथ्य आपण पाळतो ती सगळी बसून एका अर्थाने ब्राह्मणशाही व्यवस्था जी भारतातल्या सगळ्या हिंदू धर्माच्या मंदिरामध्ये बघायला मिळते तीच ब्राह्मणशाही व्यवस्था आणि त्यांचं वर्चस्व आज आपल्याला महाबोधी टेम्पलमध्ये मिळतंय. आवाजाचा प्रचंड गोंधळ असणं, केवळ हिंदू ब्राह्मणांनी तिथे पूजा अर्चा करणं, या सगळ्या गोष्टी या सगळ्या बौद्ध परंपरेच्या विरोधात जाणार आहे आणि आपल्या सगळ्यांचं ते अत्यंत महत्वाचं प्रेरणास्थान आहे, आदराचं स्थान आहे, आपल्या श्रद्धेचं स्थान आहे आणि सगळ्यांना वैचारिक स्फूर्ती देणारं ते स्थान आहे. कारण जिथे तथागतांना बौद्धत्व प्राप्त झालं आणि तिथून पुढे त्यांनी भारतातला सगळा समाज बदलला. भारतामध्ये जी काही सगळी अधपतन झालेलं होतं, अन्याय अत्याचार होता, प्रचंड पराटोकाची विषमता होती, त्या सगळ्यांना आव्हान देऊन समतेवर आधारित समाजाची आणि राज्याची निर्मिती नंतर तथागतांनी केली आणि ती एका अर्थाने त्यावेळच्या सगळ्या विषमतेच्या विरोधात झालेली क्रांती होती आणि ही क्रांती त्या दृष्टीने खूप महत्वाची होती. आणि त्या क्रांतीची सुरुवात जिथून झाली ते महाबोधी टेम्पल हे आपल्यासारख्यासाठी एक महत्वाचं सिम्बॉल आहे, आपल्यासाठी खूप महत्वाचं आहे आणि त्याच्यासाठी हे आंदोलन चालू आहे. आज या आंदोलनाचा अपील संपूर्ण महाराष्ट्रातल्या प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि तालुक्यामध्ये भारतीय बौद्ध महासभा आणि वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांनी हे आज आंदोलन घेतलेलं आहे आणि सगळ्यांनी हा निर्णय घेतलेला आहे की जोपर्यंत तो कायदा बदलला जात नाही आणि महाबोधी टेम्पलवरती पूर्णपणे बौद्धांचं आणि तथागतांना पूर्णतः मानणाऱ्या लोकांच्या हातामध्ये त्याचं नियंत्रण येत नाही तोपर्यंत आपण हे आंदोलन त्याच्यामध्ये चालू ठेवणार आहोत. आज या निमित्ताने मी बोधगयाला महाबोधी टेम्पलच्या इथे सातत्याने आंदोलन करणारे सगळे आंदोलनकर्ते आणि तसंच मोठ्या प्रमाणावरचा भारताबाहेरचा बौद्ध समुदाय ज्यांनी या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे आणि ते उतरतायत आणि संपूर्ण भारतभर वेगवेगळ्या पक्षाचे, वेगवेगळ्या आंबेडकरी संघटनाचे, वेगवेगळ्या बौद्ध संघटना ताकदीने या प्रश्नाला भिडल्या आहेत. मी त्या सगळ्यांना सांगू इच्छिते की भारतीय बौद्ध महासभा आणि बहुजन आघाडी या आंदोलनामध्ये शेवटपर्यंत सर्वांच्या बरोबर असणार आहेत आणि आपण हा लढा चालू ठेवणार आहोत. जय भीम, नमो बुद्धाय.